नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Raj food delights या चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण बनवणार आहोत मिक्स डाळ आणि वांग्यांपासून बनवलेली डाळ वांग्यांची भाजी. चला तर मग आपण इथे रेसिपी बघूया. तर मी इथे एक वाटी वांगे घेतलेले आहे, एक कटोरी दोन तीन वांगे होते त्यांना मी कापून घेतलेले आहे. इथे तुम्ही शिमला मिरची किंवा बटाटा सुद्धा ॲड करू शकता. आणि इथे एक वाटी मुंगाची डाळ, मसूरची डाळ, जिरं मोहरी, हिंग आणि इथे सुके मसाले मी सर्व एकत्रच करून घेतलेले आहे, जसं की हळद, मीठ, धनिया पावडर, गरम मसाला सर्व. आणि इथे आलं लसूणची पेस्ट 5 ते 6 लसूणच्या कड्या घेतलेल्या आहे, 5 ते 6 हिरवी मिरची त्यांना छान असं आडवं कापून घेतलेलं आहे, कढीपत्ता, एक टोमॅटो, एक कांदा घेतलेला आहे. लहान मुलं असतील तर हिरवी मिरची थोडी कमी करा तुम्ही. तर इथे मी कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे गरम व्हायला. एकदम झटपट बनून तयार होणारी भाजी आहे मैत्रिणींनो, पटकन तयार होते. तेल गरम झालं की तेलामध्ये जिरं मोहरी टाकून घ्या. जिरं मोहरी तडतडली की त्यामध्ये चुटकीभर हिंग टाका. हिंग टाकल्यानंतर 5 ते 6 जी कढीपत्त्याची पाने घेतलेली होती ती टाकून घ्या आणि चमच्याने छान असं हलवून घ्या. आज काय झालं मैत्रिणींनो, मला भूक तर खूप लागलेली होती, पण बनवायचं जीवावर येत होतं. म्हटलं वरण वेगळं बनवायचं, वांग्याची भाजी, तर ते मिळूनच एक पदार्थ बनवूया म्हणून मी ही भाजी तयार केलेली आहे. तुम्हाला जर आवडली नक्की शेअर करा आणि लाईक पण करा माझ्या व्हिडिओला. तर मग इथे जिरं मोहरी हिंगनंतर कांदा टाकून घ्या, हिरवी मिरची, आलं लसूणची पेस्ट टाकून घ्या आणि त्याला छान असं हलवून घ्या. एकदम झटपट होणारी भाजी आहे, नक्की करून बघा मैत्रिणींनो. आणि नंतर सगळ्या शेवटी टोमॅटो टाकून घ्या. आता हे आपल्याला कांदा टोमॅटो हलका असा नरम होईपर्यंत होऊ द्यायचा आहे, एकदम काही असं शिजवायचं नाही आहे, थोडासा हलका नरम होऊ द्यायचा आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इतपत तुम्ही होऊ शकता. तर आता आपण जे मसाले घेतले होते सुके मसाले, लाल मिरची पावडर, हळद, धनिया पावडर, थोडासा गरम मसाला, गरम मसाला तुम्ही कोणताही वापरू शकता, आणि चवीपुरतं मीठ, हे मी त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आणि आता ही पेस्ट आपल्याला छान कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची याच्यामध्ये छान एकजीव करून घ्यायची आहे. आता मिरची पावडर आवश्यकतेनुसार घ्या, लहान मुलं असतील तर मिरची पावडर नाही टाकली तरीही चालेल. आणि ज्या डाळ घेतलेल्या होत्या आपण इथे मुंगाची आणि मसूरची, ते छान स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्या आणि छान असं मसाल्यामध्ये एकजीव करून घ्या. तुम्ही इथे तुरीची डाळ सुद्धा ॲड करू शकता, पण मी नाही घेतली. आणि जे आपण वांगे घेतलेले आहे ते वांगे डाळ छान असं चमच्याने हलवून मसाल्यांमध्ये एकजीव करून घ्या व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि तुम्ही इथे चिंच सुद्धा वापरू शकता, चिंच टाकली तर एकदमच छान, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हती चिंच त्यामुळे मी टाकली नाही. चिंच टाका.
आणि नंतर थोडंसं पाणी टाका. पाणी आता एक काही थोडंसं बोटभर वरती येईल तेवढंच पाणी घाला, कारण आपण जास्त पाणी कुकरमध्ये घालतो जेव्हा ते शिट्या होतात तर त्या शिटीद्वारे ते मसाल्यांचं पाणी पूर्ण बाहेर येतं, त्यामुळे मसाल्यांचा फ्लेवर पूर्ण बाहेर चालला जातो, तर भाजी खायला टेस्टी लागत नाही, पूर्णपणे पानचट लागते, त्यामुळे पाणी कमीच घाला आणि कुकरचं झाकण लावून 3 शिट्या होऊ द्या. तर बघू शकता तुम्ही इथे मी कुकरचं झाकण उघडून बघितलं, पाणी आपण तंतोतंत घातल्यामुळे बघू शकता भाजी इथे किती घट्ट झालेली आहे आणि चांगली शिजल्यामुळे इथे मी चमच्याने असं थोडीशी स्मॅश करून घेतलेली आहे. जे वांगे डाळ होती ते छान तिथेच घोटून घेतलेलं आहे आणि बाजूला गरम पाणी करून घेतलेलं मी. गरम पाणीच टाका, थंड पाण्याने भाजीला व्यवस्थित चव येत नाही. आणि तुम्हाला कितपत घट्ट कितपत पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकून घ्या. आता मला थोडी ही घट्टसर वाटते, मी याच्यामध्ये आणखी थोडं पाणी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि थोडी पातळ भाजी असली की छान तुम्ही काला मोडून खाऊ शकता, भाकर बरोबर खा किंवा पोळी बरोबर किंवा भाताबरोबर. तर मला तर बुवा ही भाजी भाताबरोबर इतकी खायला आवडते ना, खूपच छान आवडते. तुम्हाला जर मैत्रिणींनो माझी रेसिपी आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, मला थोडंसं मोटिवेशन भेटतं तेवढंच. तर बघू शकता अशा प्रकारची कन्सिस्टन्सी मी ठेवलेली आहे, यापेक्षा घट्ट किंवा पातळ तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे एकदम 2 ते 3 शिट्ट्यामध्ये आपली भाजी तयार आहे. बघू शकता कोथिंबीर टाकून सर्व करा. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, मी कांद्याची पात टाकली आणि गरमागरम तयार आहे आपली डाळ वांगीची भाजी. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा. चला तर मग बाय.